Parade commander Shri Sagar Kharde I P S अधिकारी. यानंतर माननीय नामदार श्री शिवेंद्रसिंहराजे भोसले महोदयांना विनंती करतो की आम्हा सर्व लातूरकरांना आपण शुभेच्छा संदेश या ठिकाणी द्यावा.
आदरणीय नागरिको, आजचा दिवस आपल्या देशाचा इतिहासातील सुवर्ण सुवर्ण क्षण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपले संविधान अंमलात आलं आणि भारत खऱ्या अर्थानं प्रजासत्ताक बनला. या ऐतिहासिक दिनाच्या निमित्तानं मी आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. भारतीय संविधान हे केवळ कायद्याचे पुस्तक नाही, तर ते आपल्या लोकशाही व्यवस्थेचा आत्मा आहे. या संविधानाच्या रचनेमागं परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची दूरदृष्टी, अजोड बुद्धिमत्ता आणि लोकशाही मूल्यांवरील निष्ठा आहे. त्यांच्या प्रयत्नामुळे आपण एका आदर्श संविधानाने समृद्ध झालो आहोत. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांनी आपल्या देशाला आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी गेल्या दशकात अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. दोन हजार पंधरा पासून सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून साजरा करून संविधानाचे महत्त्व जनमानसात पोहोचवण्याची प्रेरणा त्यांनी दिली आहे. राज्यात माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली विकासाला नवी दिशा दिली जात आहे. त्यांनी शंभर दिवसाचा कृती आराखडा जाहीर केला आहे, ज्या अंतर्गत पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत महत्त्वाच्या विकास कामांना पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. यासोबतच नागरिकांना जलद गतीनं सेवा सुविधा उपलब्ध करून देणे हा देखील या उपक्रमाचा भाग आहे. महाराष्ट्राचं आणि मराठवाड्याचा इतिहास इतिहासात आपला लातूर जिल्ह्याचे विशेष महत्त्व आहे. विविध क्षेत्रात नाव लौकिक असलेल्या या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद माझ्याकडे आले आहे, याचा मला नक्कीच मनस्वी आनंद आहे. सामाजिक सलोखा, वैचारिक अधिष्ठान व सांस्कृतिक श्रीमंती ही या जिल्ह्याची ओळख आहे. बंधू भगिनींनो, आपण मराठवाडा मुक्ती संग्राम लढ्याचा इतिहास विसरू शकत नाही. आपल्या स्वातंत्र्यासाठी अनेकांनी जीव जीव गमवावे लागला. ही लढाई आपल्या संविधानातील स्वातंत्र्य, समता आणि न्यायमूल्यांचे महत्त्व अधोरेखित करणारी होती. या लढ्यात लातूर जिल्ह्याचं योगदान अत्यंत महत्त्वपूर्ण असे आहे. आपल्या जिल्ह्यात जलयुक्त शिवार अभियानाचा टप्पा दोन सुरू करण्यात आला आहे. यातून एकशे अठ्ठावीस गावांमध्ये एकशे त्रेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपयांची कामे प्रस्तावित आहेत. त्यापैकी सुमारे दोन हजार एकशे बेचाळीस कोटींची कामे ही पूर्ण झाली आहेत. उर्वरित कामे प्रगतीपथावर आहेत. जलसंधारणाची कामे जलद गतीनं केली जात आहेत. गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजनेतनं तलावांची साठवण क्षमता लाखो लिटरची भर पडली आहे. कृषी पंपांसाठी मुख्यमंत्री वीज सवलत योजना राबवल्यामुळं जिल्ह्यात जवळपास एक लाख अडतीस हजार शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांना सरकारी योजनांची जलद आणि सोप्या पद्धतीनं लाभ देण्यासाठी केंद्र शासनाने ॲग्रीस्टॅक योजना सुरू केली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना फार्मर I D देण्यात येत असून त्यासाठी जिल्ह्यात मोहीम स्वरूपामध्ये शिबिरांचे आयोजन केले जात आहे. महिला सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि लेक लाडकी योजनेसारखी उपक्रम प्रभावीपणे अंमलात आणली जात आहेत. हक्कांपेक्षा कर्तव्य मोठी असतात या उक्तीप्रमाणे आपल्या जिल्ह्याचं आणि देशाचा विकास करण्यासाठी आपण सर्व सर्वांनी एकत्र येऊन काम करायला हवे. संविधानाची शिकवण, स्वातंत्र्य लढ्याचे बळ आणि लोकशाहीची शक्ती याच्या आधारे आपण एक भारत श्रेष्ठ भारत घडवू शकतो. संविधानाच्या मार्गदर्शक तत्वांचा आदर करत भारताला जगातील सर्वश्रेष्ठ राष्ट्र बनवूया. धन्यवाद. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.